एका शेतकऱ्याचे कीर्तन ऐकण्यासाठी एकच चॅनल सबस्क्राईब करा, Kirtan Adhunik Yugache. वधूवर सूचक केंद्राच्या आधी काय होतं की पहिले मंदातरी राहायचे, त्याला दोन्ही पार्ट्या आणि काही काही लोकांना सोयरिकी करायचा नांद. ते बापाला ढोराकडे जायचे, बायकोला म्हणायचे ढोराला पाणी दाखवून हे सोयरिकी करायचे. लय नांद, लय नांद. काही काही जमिनी गेल्या आणि पुन्हा सोयरीक करून दिली ना तर महाराज यायचा फक्त भेट कधी यायचं, चांगलं चाललं त्या जोडीचं की याला रामराम नाही, श्यामश्याम नाही, चहा नाही, बासुंदी नाही, पुरणपोळी नाही, काहीच नाही. फक्त त्याचं फाडकतीवर काम आलं की दोन्ही पार्ट्या याला गचांडतात. इतकं मांधात्र्याचं काम खराब. पण याला नांदच. काहीच्या घरावर तर बोर्ड लिहिल होते की सोयरीक करून जुळून मिळेल. आणि आता बी आता तर डबल धंदा झाला. आता पोरी तीन लाखात पाच लाखात इकणं चालल्या, घेणं चालल्या, पुन्हा वापस करणं चालल्या. आणि पुन्हा काही घरावर बोर्ड लावले, आता इकलेला माल परत घेतला जाणार नाही. ही वास्तविकता आहे. त्याच्यानं पोरायला सांगतो, नाही झालं तर दीक्षा घ्या, साधू बना, पण लय मोठे केर कचरा जमा करू नका. बायको पहिली एक म्हण होती, गुरु पाणी पिना छानकीन गुरु करणं पैछानकी. तसं पाणी पिना छानकी आणि बायको करणं पैछानकी, असं मंत्र ध्यानात ठेवा, तरच तुम्ही जगसाल. नाही तर तुम्ही काय कर्ज काढून दागिने आणा लागले, तिच्या अंगावर घाला लागली, ती एकदा गेली की पुन्हा या नाही लागली, पुन्हा दुसरं गिऱ्हाईक, तो धंदा झाला. तिचे एजंट ठरलेले आहे पुन्हा. आता काय होतं, जुन्या काळातलं गोष्ट आहे, एक मांधात्र्याच्या हातानं एक असं बेचाळीस वर्ष झालं ते खपेच ना, खपेच ना असं जरगड झालं सनी देओल धर्मेंद्रासारखं गॅट, ते खपेनं आणि याला नांद सोयरिकीचा. ते उठलं की सुटलं गाडीवर घेऊन याला मिरवत होतं, मिरवत होतं तर याचं इकडून तिकडून जमलं जमलं सोयरीक. सोयरीक जमल्यापासून हे रोज त्याला ब्रिस्टॉलचं पाकिट, कातरून सुपारी, सोप आणि नाईन्टी संध्याकाळी. आणि मग लग्नाच्या दिवशी ते एक ड्रेस बी घेऊन दिला. लग्नाच्या दिवशी असा ड्रेस देऊन घेऊन दिला, कडक भक निळी हाणेल, टोपीची इस्त्री करून आणि काढेल, लगेच दुसऱ्याच्या डोळ्याला अशी घुसेल. आणि नवरदेव नवरी नवरदेव नवरी एवढा स्टेज याचा उभा केला मंदात्र्याचा. आणि तो असं मंदात असा घुमता बरोबर. आणि जे लग्नाला आलं की त्याचं गचकन हात पकडायचं आणि त्याच्याकडे न्यायचं, भेटा यायला यायच्यामुळं आमचे योग आले, भेटा यायला यायच्यामुळं आमचे योग आले. आणि मग मंदात्री असं टाकलं, असा अहंकार आला त्याला, असं गर्वानं फुगलं. त्याच्या मनी लग्न झाल्यापासून आपली चांगली सोय, रोजचं ब्रिस्टॉलचं पाकिट हे, नवरदेव सुपाती कातरून देतो, मुखात दात नसून सुपारीचं खाण चघळणं सुरू, ते गोड फ्लॅगचे सुटके मारणं सुरू. आता याला मोठी खुर्ची केली, ती मोठा स्टेज केलं, तर याला वाटलं जर मला इंग्रजी आली असती तर मी या सभेचा जेंटलमॅनच.
तर ते मंधातरी इंग्रजी मारायच्या बेतात होतं. ते इंग्रजी मारायच्या बेतात होतं आणि आले बा चार चौघी, दोन चार बाया आणि दोन चार माणसं. आणि मग एकाने विचारलं की साहेब ही सोयरीक तुम्हीच केली का? ते म्हणे हो, हीच नाही, पाच पन्नास सोयरिकी आपल्या हाताने होतात म्हणे. आणि हे काय म्हणे? मग ते एक जण म्हणे का हो, मुलगी चांगली असेल, मुलगी बरी असेल. हे म्हणे बरी काय, सेकंड हँड मुलगी म्हणे, फर्स्ट क्लास. ते म्हणे काय? आता नवरदेव आणि ऐकलं, नवरदेवान नेमकीच बावीस हजारात सेकंड हँड गाडी. आता सेकंड हँड, सॉरी, प्लीज हे नेहमीच्या वापरातले शब्द जो शिकेल नसला तरी त्याला येतात. मग हे म्हणे नवरदेव बावरलं पोळ्यातल्या बैलावानी, असं टाईट झालं. त्यानं काजळ घालेल डोळ्यात त्याचे लाल जरद बुबळं झाले. आणि जेव्हा सिंगल झटका मारला भाऊ, आणि बाई सारली ना अशी मन जत्रेच्या गाल पडत हाणली की एका ठोक्यात सुपारीचं खांड तोंडातून बाहेर. आणि पुन्हा दुसरा ठोका आणला की मंदातरी साहेब अस्थिरोग तज्ञाच्या इथं ऍडमिट. सांगायचं तात्पर्य एकच, जर तुमच्या हातून सोयरीक झाली तर मी काहीच नाही केले, सर्व काही आपोआप झाले, असं निष्काम कर्मयोगाचं आचरण सांगून तुम्ही सुटका करून घेत जा, गुंतून बसून घेत जाऊ नका, म्हणजे तुमची फाडकतीच्या वेळेस तुमच्या बेजाऱ्या होणार नाही.